Hello friends.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या Sayali Lifestyle या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून
सिली खूप खूप स्वागत.
खूप खूप स्वागत आहे. सो चला मग आताच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल की श्री युनिफॉर्म घातलेला आहे स्कूलचा, स्कूलला जायचं आहे का तुला?
नाही, अरे विसरून.
स्कूलवरून आलाय. मग तो स्कूलवरून आला आला काय करतोय आणि काय घेऊन बसलाय हे बघा. ॲक्च्युली पार्सल आलेले आहेत दोन्ही आणि त्याला बघायचं आहे त्यात काय आहे. म्हणजे त्याला बघायचं आहे त्यात काय आहे, त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक पार्सल त्याच्यासाठी मागवलेलं आहे आणि नेमकी याला 4-5 दिवस लागले. सो तो वेट करत होता कधी येईल कधी येईल. आणि अजून एक श्रीच्या पप्पांनी मागवलेलं होतं आणि दोन्ही पण नेमकी एकाच दिवशी पार्सल आलेले आहे. सो त्यामुळे अजून कन्फ्युजन आहे की कुठल्या पॅकिंगमध्ये काय आहे, म्हणजे पप्पांनी मागवलेलं कशात आहे आणि श्रीसाठी मागवलेलं कशात आहे. सो चला आता आम्ही वन बाय वन ओपन करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. आता ते खोलण्यासाठी पहिले कातर लागेल पिल्ले, आज कातर घेऊन ये.
Okay mamma.
So बघूयात आता पहिले खोलतो त्याच्यात त्याची वस्तू निघते की दुसरं ओपन केलंय त्याच्यात त्याची वस्तू निघते. सो त्यामुळे अजून हे नाही तर कसं त्याला कन्फर्म राहिलं असतं की कशात काय आहे. आता मला तू सांग पहिले कुठलं ओपन करू?
माझी बॅग.
हे का? ओके, आता तो बोललाय हे, तर आपण आधी हे ओपन करून बघू. नीट बस बाळा. हे पिल्या आता ओपन करू. श्री कसा एक्साइटेड होऊन बघतोय की नक्की आता याच्यात माझी गोष्ट निघते की कशा.
काय
याच्यात नाही तुझं बाबा. तर याच्यात आलेला आहे शर्ट. बघा कलर छान आहे. ॲक्च्युली श्रीच्या पप्पांसाठी मागवलेला आहे आणि असा कलर नव्हता.
मम्मा.
हो ना बाळा, 2 मिनिट. तर तो असाच सहज मागवलेला आहे. ॲक्च्युली त्याची क्वालिटी वगैरे कपडा वगैरे चांगला आहे, बट आता साईजचं माहीत नाही व्यवस्थित बसतो का नाही. सो आता त्यांनी ट्राय केल्यावरच कळेल. तर हे होतं पहिलं पार्सल आणि आता हे आहे
माझं.
श्रीचं. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की श्रीसाठी काय मागवलेलं आहे. सो आता ओपन केल्यावर तुम्हाला पण कळेलच. आता माहीत नाही त्याची क्वालिटी वगैरे कशी आहे, बट ठीक आहे, चला मागवलेलं आहे. नसेल व्यवस्थित तर रिटर्न करता येईल.
तर श्रीसाठी मागवलेले आहे. काय मागवले रे? बॅग. ते सुद्धा दोन दोन.
दादा.
ॲक्च्युली त्याचा बड्डे येतोय, असं पण ड्रेस वगैरे याची शॉपिंग तर आपल्या रेग्युलरचंच असतं, डेकोरेशन असो किंवा बड्डेचं सेलिब्रेशन असो. पण त्याला ह्या वर्षी जास्त गिफ्ट कळायला लागलं आहे, त्यामुळे तो मला म्हणत होता की आई, तू मला काय गिफ्ट देणार आहे? सो मग मी त्याच्यासाठी ह्या दोन बॅग मागवलेल्या आहेत. तर ह्या वेल्वेटच्या आहेत आणि मी याच्यासाठी मागवल्या. ॲक्च्युली तर आजकाल स्कूलमध्ये बॅग असतातच, त्यामुळे स्कूलमध्ये तर काही लागत नाही. पण एखाद्या दिवस असा असतो, काहीतरी सेलिब्रेशन असतं, मग तो टिफिन बॅग घेऊन जातो आणि त्याला ते नको वाटतं. त्यामुळे मग ज्यावेळेस त्याचं बॅग न्यायची नसेल, फक्त टिफिन बॉटल न्यायची असेल, तर तो हे नेऊ शकतो. त्याचबरोबर जर इथल्या इथे कुठे फिरायला गेलो किंवा कुठेही असो, तर नाही काही तर त्याचं खायची गोष्ट आणि एक छोटीशी पाण्याची बॉटल यात राहू शकेल. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आत्तापासूनच एखादी वस्तू सांभाळण्याची सवय लागेल असं मला वाटतंय. सो ट्राय करूयात आता तो किती वेळेस बाहेर नेतो, किती सांभाळतो ते तर मी सांगू शकत नाही. बट मला वाटलं की ठीक आहे, दुसरं ॲक्च्युली ना टॉईज खूप आहेत, बट टॉईज मागून ते काही त्याच्यात नसतं. तर बरेचसे आहेत, असं कुठलं टॉईज नाही की ते त्याच्याकडे नाही आहे आणि त्याला जास्त काही टिकत पण नाही. तर त्यामुळे म्हटलं की युजफुल वस्तू मागवली तर काहीतरी यूज होईल. सो आता एक तरी मी ओपन करून बघते.
मम्मा.
बच्चीला आवडलं का रे? हां, सेम कलर आहे ना?
सेम कलर.
हां, आणि मेन म्हणजे फोटो दाखवल्याप्रमाणेच कलर आहे. ही एक मिक्की माऊसची आहे आणि ही पांडाची. तर तुला कुठले आवडले रे जास्त?
मला दोन्ही आवडले.
दोन्ही पण आवडले. आता मी चेन वगैरे चेक करते. तसं छान आहे, म्हणजे वेल्वेटच्या आहेत त्या आणि दिसतात पण छान आहे की त्या छोट्या मुलांना आवडतील असतात. आणि एकच कप्पा आहे, इथे एक आणि इथे एक. सो मी म्हटल्याप्रमाणे फक्त टिफिन बॉटल वगैरे बसलं तरी चालेल. आणि ते राहू दे, मी ठेवते ते.
मी घातली. हे बघ.
तर कशा आहे रे?
माझी.
ट्राय करून बघायचं का तुला? घालून बघायचं का? तुला कुठली आवडली जास्त?
दोन्ही.
दोन्ही पण आवडल्या?
मला ही आवडेल फक्त.
कुठली? ही आवडली?
Mickey Mouse.
Mickey माऊसची. पांडाची नाही आवडली ब्ल्यूवाली?
पांडा पण घाबरतो.
घाबरतो कोण?
पांडा मुलांना घाबरतो.
पांडा मुलांना घाबरवतो?
हा.
कुठे बघितलं तू?
टीव्हीत.
टीव्हीत. हे टीव्हीचं काही खरं नाही, मुलं कशाला घाबरतील आणि कशाला नाही सांगता येत नाही. तर श्री बॅग अटकवून बघतोय. ती अजून थोडी लूज करावं लागेल. थांब बच्चा. आणि ते थोडी ती पॅक पण करावं लागेल नंतर. बघ इकडे फिर, इकडून फिर असं.
पॅक कर.
लूज का पॅक?
पॅक.
वरती घेऊ का म्हणजे अजून?
हा.
ओके ना बाळा?
पॅक पाहिजे मग.
पॅक पाहिजे, ठीक आहे.
त्याच्यात काहीतरी टाकल्याशिवाय ते कळणार नाही बाळा, किती पॅक पाहिजे, किती लूज पाहिजे, कळलं का? ओके का आता? तर श्रीने अटकून बघितली, सरक बरं असं. हां, कशी वाटते? भारी. तर असं मग त्याचं आहे हे बड्डेचं गिफ्ट मम्मा करून, ओके ना बाळा? सो बॅगची क्वालिटी तशी चांगली आहे. सो तुम्हाला जर पण मागवायचं असेल तर मागवू शकता. मी हे फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे, कारण मला फ्लिपकार्टची सवय आहे. सो त्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी फ्लिपकार्टवरून मागवत असते. शर्टची पण क्वालिटी वगैरे चांगली आहे, बट माहीत नाही आता, साईज वगैरे चेक केल्यावरच कळेल. ठीक आहे. सो हे पार्सल श्रीला आल्या आल्या इतका एक्सायटेड होता की त्यांनी स्कूलचा युनिफॉर्मसुद्धा चेंज केला नाही. रोज पहिले आल्यावर युनिफॉर्म चेंज करतो, फ्रेश होतो, मग जेवण करतो. पण आज पार्सल आलं होतं म्हणून त्याला पहिले ओपन करून बघायचं होतं पार्सल कसं आहे, हो की नाही? कसं आहे रे मग? तुला आवडलं? ओके, असं व्यवस्थित म्हणायचं हो. कसं? ओके. तर मग तुम्हाला आपल्या आजचे बॅग आणि शर्ट कसा वाटला तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. तशी क्वालिटी ती छानच आहे.
चला मग पुढे मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर बघा, हा एक मी ब्लाऊज स्टिच केलेला आहे. चौकोनी गळा आहे आणि खाली बटन्स लावलेले आहे आणि स्लीवलेस आहे मेन म्हणजे. आणि पुढचा जो काही पार्ट आहे तर तो फोर टक्सचा आहे. तर बघा मग ज्या वेळेस आपल्याला कधीतरी स्लीवलेस स्टिच करायचा असतो तर तुम्ही स्टिच करू शकता. एवढंच नाही तर बऱ्याच कस्टमरला चौकोनी गळा सुद्धा हवा असतो, त्याला सिंपल अशी आपण गोल्डन कलरची पायपिंग केलेली आहे आणि खाली बटन्स लावलेले आहे. बघा, कॉटन टाईप साडी आहे. सो खूप म्हणजे सिंपल डिझाईन शिवलेली आहे, तरी सुद्धा खूप असं फॅन्सी असं ह्या ब्लाऊजला लुक आलेला आहे. सो तुम्ही सुद्धा असा ब्लाऊज नक्कीच स्टिच करू शकता, खूप छान दिसतो आणि साडी सुद्धा नक्कीच ह्या ब्लाऊजमुळे अजूनच सुंदर दिसेल. तर बघा, स्लीवलेस ब्लाऊज जर का असेल आणि थोडीफार अशी डिझाईन असेल तर तुम्ही 400 ते 450 शिलाई घेऊ शकता. आता हा फोर टक्स आहे पुढच्या साईडने आणि स्लीवलेसच होता. सो त्यामुळे मग मी त्याची शिलाई तसं तर फक्त 300 350च घेणार होती, पण त्याची पायपिंग जी आहे ना तर ती आपण रेडीमेड पायपिंग लावलेली आहे आणि बटन्स, तर याचे थोडेसे चार्जेस लावून तो 400 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर पुढचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. आणि असंही स्लीवलेस ब्लाऊजला आपल्याला अस्तर सुद्धा कमी लागत असतं, सो मग शिलाई आपण कमी घेऊ शकतो. तर बघा, हा आहे एक स्लीवलेसच ब्लाऊज आहे, फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा आहे आणि याचा ऍक्च्युली ना सुळसुळा कपडा होता, बट तरी सुद्धा कस्टमरला स्लीवलेस लागतात, सो त्यामुळे तो स्टिच केलेला आहे. आणि याचा बॅक साईड सुद्धा बघा फॅन्सी स्टिच केलेला आहे. बघा, ते नॉट लावले, मध्ये एक बो लावलेला आहे, पंचकोनी गळा घेतलेला आहे. तर तो जास्त काही खूप असा ब्रॉड घेतलेला नाहीये, कारण कस्टमरला जास्त ब्रॉड नव्हता, पण असंही ब्लाऊज घातल्यानंतर तो बऱ्यापैकी स्प्रेडच होणार आहे. सो त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि खाली लेस लावली, कारण की स्लीव्स नव्हतात ना, त्यामुळे मग कमरेच्या साईडला बॅक साईडला लेस लावून घेतलेली आहे. ऍक्च्युली असं बघण्यापेक्षा घातल्यावर खरंच खूप सुंदर असं लुक येतं. सुळसुळा कपडा असला की बऱ्याचदा स्टिचिंगला प्रॉब्लेम येतो. सो तुम्ही आपले आधीचे व्हिडिओ बघू शकतात, म्हणजे सायली फॅशन डिझायनर या चॅनलवरती, जेणेकरून तुम्हाला कटिंग स्टिचिंग कशी करायची प्रॉपर फिनिशिंग सहित, तर काही टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा नक्कीच मिळते. आता हा जो काही ब्लाऊज आहे त्याची सुद्धा मी 400 रुपये शिलाई घेतलेली आहे. म्हणजे 400 पण पूर्ण म्हणता येणार नाही. ॲक्च्युली याच्यात पिको फॉलचे पण मी ॲड केलेले आहे, कारण सिम्पल स्लीवलेस आहे, फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा आहे आणि डिझाईन सुद्धा सिम्पलच आहे. सो त्यामुळे ती 350 पर्यंतच होतोय आणि 60 रुपये आपले पिको फॉलचे, असं 410, म्हणजे राऊंड फिगर मी 400 घेतलेले आहे ह्या ब्लाऊजची शिलाई. आणि मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला ज्यावेळेस आपण स्लीवलेस ब्लाऊज स्टिच करतो तर थोडंसं किंचित अस्तर कमी लागत असतं. सो त्यामुळे तुम्ही रेग्युलरपेक्षा थोडीशी शिलाई कमी घेऊ शकतात. फक्त एवढंच आहे की आपल्याला डिझाईन असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस हे घ्यावाच लागणार आहे. आणि स्टिचिंगचा टाइम वाचतो वगैरे असं काहीही नाहीये, कारण की ज्यावेळेस स्लीवलेस ब्लाऊज असतो त्यावेळेस आपल्याला साईडने आर्म होलला म्हणजेच मुंड्याला पूर्ण पट्टी लावून ते व्यवस्थित टीप किंवा हातशिलाई द्यावा लागतं. सो त्यामध्ये सुद्धा आपला टाइम हा जातच असतो. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने हे दोन कस्टमरचे ब्लाऊज होते. सो म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावे, जेणेकरून तुम्हाला कुठल्या पॅटर्नमध्ये स्लीवलेस ब्लाऊज स्टिच करू शकतो, त्याचबरोबर त्याची शिलाई रेट कशी घ्यायची, अस्तर वगैरे हे सुद्धा तुमच्या लक्षात यावं यासाठी. ठीक आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे ह्या डिझाईन सुद्धा तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज असो किंवा स्लीव्ज असेल तरी सुद्धा तुम्ही ब्लाऊजला नक्की ट्राय करून बघा. नक्कीच ह्या दोन्ही पण एकदम वेगवेगळ्या सिम्पल पण दिसायला खूपच सुंदर अशा ब्लाऊजच्या डिझाईन्स आहे. सो नक्की ट्राय करून बघा. आणि कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी ऑलरेडी टाकलेले आहे. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.